वाशिम यवतमाळ मतदारसंघाच्या मतदानात सकाळपासून सुरुवात झालेली आहे. मी सध्या वाशिमच्या राणी लक्ष्मीबाई मतदान केंद्रासमोर उभा आहे. आपण बघू शकता, या मतदान केंद्राची सजावट करण्यात आलेली आहे. तसेच टेडी बिअरसुद्धा उभारण्यात आलेला आहे. सेल्फी पॉईंट उभारण्यात आलेला आहे. सेल्फी पॉईंट उभारण्यात आलेला आहे. महिलांसाठी जे मेहंदीची काढण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करण्यात आली. दिव्यांग मतदारासाठी जे ते व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध करण्यात आली. ही मतदान प्रक्रिया पार पडण्यासाठी वाशिम जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यातील 1076 मतदान केंद्रावर 7719 अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. यात वाशिम जिल्ह्यात एकूण 9,69,237 मतदार असून आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे.
यामध्ये पण आज आपला सगळ्यांना माहीत आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये वाशिम, यवतमाळ आणि अकोला मतदारसंघामध्ये मतदान चालू आहे. प्रथम मी सगळ्यांना विनंती करते, आपण कृपया सगळ्यांनी आपला मतदान हक्क बजवावे आणि आमच्या सगळं पोलिंग स्टेशन्समध्ये, आमच्या सगळं मतदान केंद्रामध्ये सावली आणि पिण्याच्या पाणी आणि त्यांच्या बेसिक सुविधा सगळं आम्ही केलेली आहे. लोकांना सोयीने येऊन त्याने मतदान करायच्या अनुषंगाने आमची पूर्णपणे तयारी आहे आणि भरपूर ठिकाणीमध्ये आम्ही सजावट पण केलेली आहे. तो कृपया सगळ्यांनी यावे, डेमोक्रेसीचं फंक्शन सेलिब्रेट करावे. Thank you. नाही, आम्ही मतदान संघांचा आयडिया असा आहे की तुम्ही कुठे राहतात आहे त्या ठिकाणीवरच आपला मतदान आहे. म्हणून मी इथंच राहतो आहे, म्हणून मी माझ्याकडे इथे घेतलेली आहे. मतदान करण्याला एक आनंद असतात. आमचा हक्क आम्ही बजवलेली आहे आणि खासदार निवडताना आम्ही आमचं एक रोल आहे, आम्ही ते प्ले केलेली आहे. आणि आज परत हे विनंती आहे की आमच्या 100% वाशिमकर येऊन त्यांच्या मतदानाचा हक्क बजवावे. आम्ही 75%साठी टार्गेट करतो. आता लोकांच्याकडून चांगला रिस्पॉन्स येतील असं आमची अपेक्षा आहे.